भंडाऱ्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे स्वप्न सध्या धुळीस मिळाल्याचं बोललं जात आहे. भंडाऱ्यामध्ये माजी खासदार सुनील मेंढे यांनी पत्रकार परिषद घेऊन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाविषयी महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. भंडाऱ्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू होणं हे तरुण तरुणींच्या स्वप्नपूर्तीसाठी एक महत्त्वाचं पाऊल होतं. केंद्र व राज्य शासनाचे मंत्री आणि संबंधित अधिकाऱ्यांकडे पत्रव्यवहार तसंच प्रत्यक्ष भेटींच्या माध्यमातून महाविद्यालयासाठी मेंढे यांनी सतत पाठपुरावा केला होता. जिल्ह्याच्या इच्छाशक्तीच्या जोरावर महाविद्यालयाला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता मिळाली आणि कामही सुरू झालं. मात्र नुकतीच राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाने महाविद्यालयाची मान्यता नाकारली, त्यामुळे अनेक इच्छुकांचं स्वप्न धुळीला मिळालंय. जून महिन्यात आयोगाच्या पथकाने महाविद्यालयाची पाहणी केली असता प्राध्यापक, वसतिगृहे, पुस्तके, फर्निचर, उपकरणे आणि ग्रंथालयाची कमतरता तसेच शिक्षकांच्या नियुक्तीमध्ये त्रुटी आढळल्या. या अनियमितता व त्रुटींमुळे आयोगाने मान्यता नाकारली. ही मान्यता पुन्हा मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू, अशी ग्वाही यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत माजी खासदार सुनील मेंढे यांनी दिली.
किंवा जो काही आमचं याच्याही आम्हाला पूर्ण शंभर मुलांची बॅच जी यावर्षी होऊ घातली येऊ घातली होती, त्यामुळे एक आपल्याला येणार नाही आणि त्याच्यामुळे मोठं नुकसान आपल्या भंडारा जिल्ह्याचं होईल असं मला वाटतं. आणि म्हणून आपल्या सर्वांचं लक्ष वेधायला आणि या परवानगी नाकारले गेले ते अजून एकदा अपील करून केंद्र सरकारला विनंती करायला मी स्वतः पाठपुरावा करणार आहे. त्या दृष्टीने स्वतः मी दिल्लीलाही जाणार आहे आणि मुंबईलाही जाणार आहे. आणि दुर्दैवाने विद्यमान खासदार असोत किंवा आमदार असोत, त्यांनी त्यात लक्ष घातलं नाही असं मला वाटतं. त्यांनाही विनंती करील मी की त्यांनी या सगळ्या प्रकरणात लक्ष घालून हे प्रकरण लवकरात लवकर मार्गी लावावं आणि या मेडिकल कॉलेजची सुरुवात याच वर्षी झाली पाहिजे याचा आग्रह त्यांनी सुद्धा धरावा आणि जेणेकरून आमच्या भंडारा जिल्ह्यातील सर्व या रुग्ण असोत की बाकीचे लोक असोत, त्यांना होणारा फायदा सगळा आम्हाला होईल आणि संपूर्ण जिल्ह्यालाच त्याचा फायदा होईल, विशेषतः गरीब लोकांना होईल. त्याकरता आपण सर्वांनी माझ्यासोबत आपण पाठलाग करावा या गोष्टीचा मी विनंती करायला आपल्या सर्वांना मी इथे आलेलो आहोत. त्यासाठी पत्रकार परिषद आहेत. आपण सर्वांनी मला साथ द्यावी एवढीच विनंती या माध्यमातून करतो.
Star twenty four fast न्यूजसाठी हंसराज रामटेके, भंडारा.